ahmednagar शहरातील जनरल पोस्ट ऑफिसच्या भिंती शेजारी असलेल्या अवैध टपऱ्यांचं हे अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. ahmednagar शहरातील जनरल पोस्ट ऑफिस चौक औरंगाबाद रोड येथील भिंती शेजारून हायवे रोड जातो आणि या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात two wheeler, four wheeler, S T bus तसेच सर्व प्रकारची वाहनं यांची नेहमीच वर्दळ चालू असते. पण या ठिकाणी अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात रहदारीला अडथळा निर्माण केलाय. त्यामुळे कोणत्याही क्षणी या ठिकाणी अपघात होऊन मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच येथील टपऱ्यांमुळे पायी चालणाऱ्या नागरिकांनाही मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सोसावा लागतोय. तरी या ठिकाणी पाहणी करून, चौकशी करून संबंधित ठिकाणी अवैध टपऱ्यांनी केलेलं अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं अशी मागणी परिसरातील नागरिकांनी ahmednagar महानगरपालिकेकडे केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.